हाय, हॅलो, नमस्कार. मी वैष्णवी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Marathi Foodsमध्ये. आज आपण बघूयात खरपूस खमंग चवीचे बेसन लाडू कसे बनवायचे. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये डाळ घालूया. लो टू मीडियम फ्लेमवरती 15 ते 20 मिनिटे डाळ चांगली भाजून घ्यायची. बेसन लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो डाळ घेतली आहे. डाळ भाजून झाली, आता याला थंड करून गिरणीतून जाडसर अशी दळून आणायची. इथे बघा, साखरेमध्ये वेलची घालून घरीच पिठी साखर बनवून घेतली. लाडूसाठी लागणारे साहित्य बघूया. अर्धा किलो बेसन, वाटीच्या मापाने बघितलं तर 4 वाटी बेसन, 400 ते 450 ग्रॅम साखर किंवा 2 ते 2.5 वाट्या साखर आणि 150 ग्रॅम साजूक तूप. आता गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालायचं. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये बेसन घालायचं. संपूर्ण बेसन मंद गॅसवर खरपूस भाजून घ्यायचं. इथे सुरुवातीला बेसनचा कलर बघा पांढरा दिसतोय, तो खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. तुपाच्या गुठळ्या मोडत मोडत बेसन चांगलं भाजून घ्यायचं. आता मंद गॅसवर बेसनच्या गुठळ्या पूर्ण मोडून घेतल्या. 5 ते 7 मिनिटांनी परत यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. आता कढई गरम झालेली आहे, त्यामुळे कंटिन्यू हलवत हलवत तुपाच्या गुठळ्या पूर्ण मोडून घ्यायच्या, जेणेकरून गुठळ्या झालेलं बेसन व्यवस्थित भाजलं जाईल. परत 15 मिनिटांनी यामध्ये 2 चमचे तूप ॲड केलं. बेसनला चांगलं तूप सुटेपर्यंत भाजत राहायचं. इथे बघा, बेसनचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. अजून याचा कलर डार्क झाला पाहिजे. माझ्या मते कोणताही पदार्थ खरपूस भाजला तर त्याची चव अजून वाढते. बेसन लाडू बनवताना खरं कौशल्य हे पीठ भाजण्यातच आहे. पेशन्स ठेवून पीठ व्यवस्थित भाजलं गेलं तर बेसन लाडू कधीच चुकणार नाहीत. आणि हेच प्रमाण घेऊन आणि अशा पद्धतीने थोडं थोडं तूप घालून बेसन लाडू आपण कितीही प्रमाणात बनवू शकतो. आता इथे 20 ते 25 मिनिटांनी बघा, पीठ व्यवस्थित भाजत आलेलं आहे. पीठ भाजत आलेलं आहे, पण अजून मोकळं दिसतंय, त्यामुळे अजून थोडं तूप घालावं लागेल. इथे बघा, 30 मिनिटे झालेले आहेत आणि पूर्ण 150 ग्रॅम म्हणजेच 1 वाटी तूप घातलं. तरीही बेसनला तूप सुटत नव्हतं, म्हणून परत 3 चमचे तूप ॲड केलं. आता इथे तुपाची कन्सिस्टन्सी बघा, याच्यापेक्षा जास्त पातळ पीठ ठेवू नका. पीठ चांगलं खरपूस भाजलं गेलं. आता यामध्ये 2 चमचे दूध घालायचं. पूर्ण पिठामध्ये दूध चांगलं मिक्स करून घ्यायचं.
अशा प्रकारे 2 चमचे दुधाचा हबका मारून पीठ चांगलं दाणेदार बनवून घ्यायचं. बेसन लाडू रवाळ होण्यासाठी अजून एक गोष्ट म्हणजे पीठ दळून आणताना थोडं जाडसर दळून आणायचं, म्हणजे लाडू रवाळ होतात. इथे बघा, पिठातील दूध पूर्णपणे वाफेने निघून गेलं. लाडू बनवण्यासाठी पीठ तयार झालं. आता याला एका परातीमध्ये काढून घेऊया. पीठ भाजण्यासाठी मला इथे 40 मिनिटे झाली आणि आता इथे पिठाचा कलर बघू शकताय किती मस्त दिसतोय. 20 ते 30 मिनिटे पीठ पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि यामध्ये अर्धी पिठी साखर घालायची. थोडी थोडी पिठी साखर घालून पिठामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. आता परत उरलेली पिठी साखर पिठामध्ये घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. इथे बघा, पूर्णपणे पिठी साखर आणि पीठ एकजीव करून गुठळ्या पूर्णपणे मोडून घेतल्या. आता याचे लाडू वळायला घेऊया. आता आपल्या हलक्या मुठीमध्ये जेवढं पीठ मावतं तेवढंच पीठ घ्यायचं आणि त्याचे लाडू बनवायचे. बेसनाचे लाडू वळण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, लाडू पटापट बनले जातात. सुरुवातीला लाडू वळताना हलक्या हाताने दाबून चांगला वळून घ्यायचा. नंतर एका हातामध्ये तूप सुटेपर्यंत अशा प्रकारे घोळवायचा. असं केल्याने लाडूला चकाकीपणा चांगला येतो. इथे बघू शकताय काय मस्त लाडू दिसतोय. अशाच प्रकारे सर्व लाडू बनवून घेऊया. इथे बघू शकताय सर्व लाडू बनवून झाले. लाडू बनवून झाल्यानंतर 1 तासाने अशा प्रकारे परत घोळवून घ्यायचे, म्हणजे लाडू गोल गरगरीत आहेत तसे राहतात. रेसिपी आवडली तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.